नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलद्वारे अनेक शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर किंवा कृषी अवजार बँक या घटकाकरता अर्ज केले होते. आनंदाची गोष्ट म्हणजे अनेक शेतकऱ्यांची निवड होऊन त्यांना पूर्वसंमती सुद्धा मिळालेली आहे आणि त्यांनी ट्रॅक्टरची खरेदी देखील पूर्ण केली आहे. मित्रांनो, आता खरेदीनंतर अनुदानाची रक्कम मिळवण्यासाठी आपल्याला खरेदीचे बिल, ई वे बिल आणि बँक कर्ज मंजुरी पत्र यासारखे कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करावी लागतात. मित्रांनो, यासोबतच अजून एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र लागते, ते म्हणजे आर टी ओचे आर सी पर्टिक्युलर. मित्रांनो, बऱ्याचदा हे आर सी पर्टिक्युलर मिळवण्यासाठी एजंटकडे जावे लागते. पण मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हेच आर सी पर्टिक्युलर तुम्ही स्वतः घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने कसे डाउनलोड करू शकता. पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना लक्षात ठेवा, आर सी पर्टिक्युलर डाउनलोड करण्यापूर्वी संबंधित शोरूम किंवा एजन्सीकडून तुमच्या ट्रॅक्टरची पासिंग प्रक्रिया ही पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. तुमचे पासिंग झाले की नाही हे ओळखण्यासाठी तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर आर टी ओकडून एक मेसेज येतो, ज्यामध्ये तुमच्या ट्रॅक्टरचा पासिंग नंबर हा दिलेला असतो. मित्रांनो, हा मेसेज आला असेल तरच तुम्ही हे डॉक्युमेंट ऑनलाईन डाउनलोड करू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता पाहूयात आर सी पर्टिक्युलर online कसे डाउनलोड करायचे याची सविस्तर प्रक्रिया.
मित्रांनो, आर सी पर्टिक्युलर डाउनलोड करण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे परिवहन dot G O V dot in या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ही वेबसाईट मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये अशा प्रकारे दिसत नसेल अशा वेळी वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अपडेट your mobile number अशा प्रकारे काही पॉपअप आलेला असेल तर या ठिकाणी अशा प्रकारे या क्रॉसवरती क्लिक करून तुम्ही त्याला क्लोज करायचे आहे. त्यानंतर आर सी पर्टिक्युलर डाउनलोड करण्याकरिता या ठिकाणी ऑनलाईन सर्व्हिसेस हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचे आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेस असा पर्याय या ठिकाणी दिसून येईल, तर या पर्यायावरती अशा प्रकारे क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेस आणि खाली या ठिकाणी राज्य निवडण्याचा पर्याय दिसून येईल, तर या ठिकाणी आपलं राज्य या ठिकाणी आपण निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे परत या ठिकाणी अपडेट your mobile नंबरचा पॉपअप आलेला असेल तर या ठिकाणी क्लोजवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आणि रजिस्टरिंग अथॉरिटी असे दोन पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील, तर या ठिकाणी हा दुसरा जो पर्याय आहे या पर्यायाला आपण या ठिकाणी निवडूया.
या दुसऱ्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमचा आर टी ओ निवडायचा आहे. तर या ठिकाणी आता माझं जे आर टी ओ ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगर एम एच ट्वेंटी, आता हे मी या ठिकाणी निवडतो. अशा प्रकारे तुमचं जे आर टी ओ ऑफिस तुम्हाला लागू होत असेल ते तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी पॉपअप विंडो ओपन होईल. तर तुम्ही या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथं प्रोसीड बटन तुम्हाला या ठिकाणी दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. किंवा स्क्रोल जरी नाही केलं तर वरती तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड बटन दिसेल, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसेसचं जे पेज आहे ते पूर्ण पेज या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी मित्रांनो आता आर सी पर्टिक्युलर डाऊनलोड करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी पर्याय तुम्हाला दिसून येईल. तर या पर्यायावरती तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर विचारलेला आहे, म्हणजे तुम्हाला एस एम एस प्राप्त झालेला असेल, आर टी ओ रजिस्ट्रेशन तुमच्या गाडीचं झालेलं असेल किंवा ट्रॅक्टरचं झालेलं असेल तर त्या एस एम एसमध्ये व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे पासिंग नंबर तुम्हाला मेसेजमध्ये प्राप्त झालेला असेल, तो पासिंग नंबर तुम्हाला या ठिकाणी या रकान्यात टाकायचा आहे. आणि चेसिस नंबर ट्रॅक्टर असेल किंवा इतर वाहन असेल तर त्याचे शेवटचे जे पाच अंक आहे चेसिस नंबरचे ते पाच अंक या रकान्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय डिटेल या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आता आपण या ठिकाणी ही माहिती भरून आता या ठिकाणी व्हेरीफाय डिटेलवरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी आपल्याला ऑथेंटिकेट युअरसेल्फ या ठिकाणी दोन पद्धतीने आपल्याला करता येते. एक तर युजिंग मोबाईल ओ टी पी, तुम्ही आर टी ओ रजिस्ट्रेशन करण्याकरिता जो मोबाईल क्रमांक दिलेला असेल तो मोबाईल क्रमांक वापरून तुम्ही या ठिकाणी ऑथेंटिकेशन करू शकता किंवा युजिंग आधार नंबर असे दोन पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. तो दोन्हीपैकी तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही या ठिकाणी पर्याय स्वीकारू शकता. मी या ठिकाणी आर टी ओ ऑफिसला जो क्रमांक मी रजिस्ट्रेशन वेळी दिलेला होता त्या क्रमांकाने मी या ठिकाणी आता ऑथेंटिकेट करून घेतो. तर या ठिकाणी using mobile O T P या पर्यायावरती या ठिकाणी आता मी क्लिक करतो. त्यानंतर या ठिकाणी जनरेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठवण्यात येईल, तो या ठिकाणी या रकान्यात टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर खाली या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी पन्नास रुपये इतके पेमेंट आपल्याला करावे लागणार आहे. तर या ठिकाणी पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी कन्फर्म पेमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट करण्याबाबत सिलेक्ट पेमेंट गेटवे हा पर्याय दिसेल, तर या ठिकाणी क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी S B I pay, multi banking आणि पे गव्हर्नमेंट एन एस डी एल असे दोन पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. तर या ठिकाणी कोणताही पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी S B I pay multi banking हा पर्याय या ठिकाणी निवडतो आणि त्यानंतर या छोट्याशा चेकबॉक्सवरती या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करून कंटिन्यू या बटनवरती या ठिकाणी क्लिक करतो. त्यानंतर पेमेंट बाबत अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर साधा सोपा उपाय या ठिकाणी यू पी आय पेमेंट तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी U P I I D आणि U P I Q R असे दोन पर्याय या ठिकाणी दिसून येतील. तर या ठिकाणी आता U P I Q R हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो आणि पे नाव वरती या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आता एक क्यू आर कोड या ठिकाणी जनरेट झालेला आहे. हा क्यू आर कोड तुम्ही तुमच्या फोनपेद्वारे किंवा पेटीएमद्वारे किंवा भीम यू पी आय जे कोणतं ॲप तुम्ही वापरत असाल त्या ॲपने तुम्हाला या क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे आणि त्या ठिकाणी पेमेंट पन्नास रुपये या ठिकाणी करायचे आहे. पेमेंट या ठिकाणी केल्यानंतर लगेच या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे फीडबॅकचा या ठिकाणी एक पॉपअप विंडो आलेला दिसेल. तर या ठिकाणी या पॉपअप विंडोला तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी क्लिक करून क्लोज करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला या ठिकाणी तुम्ही भरलेल्या फीची रिसिप्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ते रिसिप्ट तुम्ही या ठिकाणी प्रिंट या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही काढू शकता. त्यानंतर मित्रांनो आता print R C particular certificate या पर्यायावरती क्लिक करून आपलं जनरेट झालेलं जे पर्टिक्युलर सर्टिफिकेट आहे ते आपण डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी आता आपण क्लिक करूया print R C particular certificate. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुमच्या समोर या ठिकाणी तुमचे आर सी पर्टिक्युलर या ठिकाणी ओपन झालेले तुम्हाला दिसून येईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता व्हेकल पर्टिक्युलर्स. या ठिकाणी प्रिंट या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही या आर सी पर्टिक्युलरची प्रिंट सुद्धा तुम्ही काढू शकता. या ठिकाणी आता प्रिंटवरती क्लिक करतो. अशा प्रकारे तुम्ही याची प्रिंट काढू शकता किंवा सेव्ह सुद्धा करून तुम्ही हे ठेवू शकता.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.